या सोसायटीचा माहोल. या या बघा सगळे बनलेले. थांबा थांबा, चला. सगळीकडे पूर्ण आपल्या भारतामध्ये सण उत्सव साजरा होणार आहे. हा स्पेशल रांगोळी पण काढली आज. गणपती बाप्पा, लक्ष्मीची पाऊलं, नैवेद्य ठेवलाय आत्ताच अनन्यानं. इकडे त्याचं चालू पण आहे काम.
तर रांगोळी मिटवायला आलाय.
हम्म. सो गाईज, तर आता पालखी येणार आहे आणि आम्ही वेट करावलो. इथं सगळ्यांच्याच घरोघरी जाऊन पालखी अं, पूजा व्हायला लागल्या पालखीची. तर आता आम्ही बघा इथं अनन्यानं प्लेट वगैरे रेडी करून ठेवल्या सगळी. फक्त आम्ही वाट पाहले, आता आली की आपल्या दारात मग आपण पण पूजा करायची.
पूजन करायचं.
आणि सगळीकडं आज माहोल तेच आहे.
आणि तुम्ही पण पालखीचं दर्शन घेतलं की नाही ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा.
सेम असाच माहोल तुमच्या इकडे आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा. आम्ही पण केले असं नक्की सांगा. आणि आज खरं म्हणजे तर आपल्यासाठी दिवाळी, आपल्यासाठी आज दिवाळी आहे, कारण की आज आपलं एवढ्या दिवसाचं स्वप्न पूर्ण झाले.
छान वाटलं पालखीचं दर्शन. हम्म.
चला काय आता पालखीचं दर्शन घेऊया है ना. आता आल्याजवळ तुम्हाला दाखवतो, बघत राहा. तर गाईज बघितला माहोल आपल्या इकडचा, सगळीकडं पूर्ण भारतभर हे सुरू आहे. चला सगळ्या ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळीकडे हेच माहोल आहे. आणि सिया पण आले. अरे वा वा वा,
या चप्पल ठेवी.
चप्पल काढ सिया. होय तुझ्या. अरे या या या, हे घ्या, तुम्ही पण आहे, सगळेजण आले. हे बघा गाईज आमच्या सोसायटीचा माहोल. या या, चला, हे आहेत आमचे अध्यक्ष. तर तिकडे आहे का सगळं? अच्छा बघा सगळे बनलेले. थांबा थांबा, हम्म, असं असं बघितला तुम्ही आता माहोल आपल्या इकडचा. असं मला वाटते सगळीकडे सुरू आहे आणि सगळीकडेच सांगितले आपल्या मोदीजींनी पण जश्न जल्लोष. आज दिवाळीच आहे आपली, है की नाही?
जय श्रीराम. तर तुम्ही बघितलं आत्ताच अं, पालखी आली होती, खूप भारी वाटलं. पालखीचं दर्शन झालं आणि पहिला एक्सपिरियन्स होता, पालखीचं दर्शन घेतलं एवढ्या क्राऊड मध्ये पण खूप छान वाटलं.
पूजा पण झाली. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हात पकड.
बघा, आता झाडं लावायचं काम सुरू आहे नगरपालिकेचं.
जालकोस संतती दृष्टिपात नष्ट पाप जाल मुग्न.
गाईज, आता आम्ही आलो देवदर्शन आणि पूजा आणि काय म्हणतात अक्षता वगैरे टाकून आणि प्रसाद घेऊन घरी. आता मस्तपैकी क्लीन करायला लागलो आम्ही टेरेस, कारण की लय धूळ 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 झाले आणि मला वाटतं आता उन्हाळ्यात तर लय होणार आहे. आजचा दिवस एकदम भारी गेला आहे सगळ्यांना, आम्हाला तर गेलाच आणि मला वाटते की तुम्हाला पण गेलाच असणार आहे, कारण की आज एकदम आपला सण साजरा झाला आहे. आपण श्रीरामजीचं दर्शन घेतलं, जय सियाराम. सो खूप छान वाटलं आज. आम्ही सो आमच्या जवळच सोसायटीमध्ये कार्यक्रम होता, अरेंज केला होता आणि तिथं जाऊन आम्ही आज दर्शन वगैरे घेतलं सगळं.
सोसायटीमध्ये पण अरेंज केला होता कार्यक्रम. दर्शन घेतलं आणि कम्युनिटी पोस्ट केली होती.
हां,
फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांनी म्हणलं की तुम्ही श्रीराम दर्शन घेतलं नाही का? तर आज आमचा पूर्ण दिवस दर्शनामध्येच गेलाय. मस्तपैकी दर्शन वगैरे केलं.
आम्ही पण घेतलं आहे ना, म्हणजे
हा, आणि मेन म्हणजे पालखी, पालखीला भेट दिली, पूजा केली.
पालखी. आणि पालखीच तुम्ही बघितला, अनन्यानं पूजा वगैरे केली, पालखी वगैरे आलती. सगळीकडे सोसायटीमध्ये पालखी फिरवलेली आहे. बाहेर जरा दंगा येत आहे कारण की विहानची मस्ती सुरू आहे, म्हणून आम्ही आत कडी लावून तुम्हाला बोलावलोय. सो तर आम्ही आलो, मग नंतर सगळ्या घरचे आवरलं कामं. मग आता आमचं शूट होतं, कंप्लीट झाले. म्हणलं आता ब्लॉग एंड करू आणि तुम्हाला सांगू. सो आणि आता जेवण पण झालं आमचं सगळं व्यवस्थित.
तुम्ही पण आजच्या दिवशी दर्शन घेतलं की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
सांगा आणि तुमचा पण अनुभव शेअर करा. सो चला गाईज, आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.